आज जर त्यांच्याकडे जर पाहिलं, एक आपणाला कळत नाही एवढं. आता गोरे सर त्यात तरबेज माणूस होता. आता गोरे सरांना सुद्धा पाठीमागे टाकल्याने ते पुढे गेलेले. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, ज्या माणसांना ते साधा मोबाईल होता, नंतर त्यांना मोबाईल आम्ही घ्यायला भाग पाडलं. मोबाईल घेतल्यानंतर त्यातले ते बऱ्याच गोष्टी कळायच्या नाही. हळूहळू गोरे सरांच्याकडे ते समजून घेतलं आणि आता इतके त्याच्यात तरबेज झाल्यात, एवढे टेक्नॉलॉजी झाल्यात, काय बोलायलाच नको. म्हणजे एखादी गोष्ट माणसानं मनावर घेतली तर भरपूर आपण करू शकतोय. आणि त्याचं उदाहरण Amar Parit सर, स्वयंप्रेरणा. मग असं व्यक्तिमत्व आहे, कितीही बोला, जे करायचं आहे तेच करणार. किती विरोध होऊ दे, पण जे आपण ठरवलंय ते 100% करणार. आणि आता तर कविता कवी जागा झालाय त्यांच्यातला.